ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे.
माळीवाडा बस स्थानकाबाहेर रिक्षा चालकांमध्ये तुफान हाणामारी, एक रिक्षाचे मोठे नुकसान. Ahilyanagar शहरातील माळीवाडा बस स्थानकाच्या मागील बाजूस हॉटेल फेमस समोर असलेल्या रिक्षा स्टँडवर दोन रिक्षा चालकांमध्ये जोरदार हाणामारी झाली. या झटापटीत एम एच सोळा बी सी तेहतीस तेरा या रिक्षाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोमवार सतरा फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास हा प्रकार घडला. मिळालेल्या माहितीनुसार रिक्षा चालक मुदस्सर शेख आणि वसंत मोकाटे यांच्यात वाद झाला. मात्र या वादाचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना घटनास्थळी दगडांचा साठा व काचेचे तुकडे आढळून आले. यामुळे या वादात नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या पोलीस या वादामागील कारण शोधण्याचा प्रयत्न करत असून अधिक तपास सुरू आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
English बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.